नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता हिवाळा संपायला काही दिवसच बाकी, आता मार्च महिना लागणार आहे. मार्च महिना लागणार म्हणजे मग हिरवे वाटाणे आहेत ना, ते येण्याचं सीझन थोडं कमी होऊन जातं. म्हणून मग आज आपण वाटाणे फ्लावरची भाजी सुकी कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप छान चविष्ट बनवून तयार होते. तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात, या डाळ भातासोबत या चपातीसोबत पण खाऊ शकतात. खूप छान बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी दोन ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकू थोडंसं. आणि हे जे फ्लावरचे तुकडे हे ह्याच्यात टाकून द्यायचे आहेत आपल्याला. आपल्याला हे शिजवायचे नाही आहेत. फ्लावरमध्ये जे किडे वगैरे असतात किंवा पावडर मारलेली असते ना फ्लावरला, ते सगळं धुवून नाही निघत, म्हणून मासं गरम पाण्यातून काढून घ्यायचे आपल्याला. हे हे बघा, उकळलं आहे चांगलं. आता आपण हे काढून घेऊ. गॅस बंद करते मी. हे सगळं काढून घ्यायचं आता आपल्याला. एका डिशमध्ये काढून घ्यायचे. इथे मी दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं, छान गरम झालंय. तर आपण याच्यामध्ये जिरं घालतोय, मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. हिंग, अद्रक लसणाची पेस्ट, कांदा मी ते बारीक असा कापून घेतलेला आहे. मीडियम साईजचे कांदे जे असे छोटे असतात ना, ते मी दोन घेतलेले ते इथे. तुम्ही एक मोठा वापरू शकता. ते आपल्याला चांगला कांदा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो, एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे मी.
बऱ्याचदा काय होतं की फ्लावरचा वास येतो ना, त्याच्यामुळे खूप जण खायला कंटाळा करतात ती भाजी. पण या पद्धतीने जर बनवली ना, एक चपाती सोडून तुम्ही दोन चपात्या खाणार, इतकी छान भाजी तयार होते आणि अजिबात त्याचा उग्र वास येत नाही. गरम पाण्यातून काढलं ना मग कोणती भाजी असू द्या ती फ्लावरची वगैरे, तर त्याचा वास नाही येत. मग पत्ताकोबी असू द्या नाही तर मग फ्लावर असू द्या. तर आपण याच्यामध्ये वाटाणे घालतोय. हिवाळ्यात छान असे मस्त वाटाणे येतात, ते घालतोय मी याच्यामध्ये. आता हे आपण पाच ते सात मिनिटांसाठी झाकून ठेवू. हे बघा, इथे वाटाणे मस्त असे आपले शिजलेले, ते शेंगांचे वाटाणे आहेत ना, म्हणून मग पटकन शिजून जातात. तर आपण याच्यामध्ये मसाले घालतोय. लाल तिखट घालते मी एक चमचा, हळद, गरम मसाला. इथे तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता, साठवणीतला वापरा नाही तर कोणताही वापरा, छान लागतो. मग तुमच्याजवळ जो असेल तो वापरा. थोडंसं पाणी घालते मी, मसाले जळू नये म्हणून. तर याच्यामध्ये आपल्याला हे जे फ्लावर आहेत ना हे टाकायचे. छान असं एकजीव करून घ्यायचा. मस्त भाजी बनवून तयार होते. भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकतात, या डाळ भाताबरोबर असं खाऊ शकतात, चपातीसोबत, भाकरीसोबत, तुम्हाला ज्याच्यासोबत आवडेल त्याच्यासोबत छान लागते. मस्त भाजी बनवून तयार होते. त्याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ. तर आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालतोय. आपण फ्लावर थोडंसं पाण्यातून काढून घेतलं, गरम पाण्यातून, त्यावेळेस पण मीठ टाकलेलं होतं. आता थोडंसं टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान भाजी झालेली. हे बघा, वरतून कोथिंबीर टाकायची. एकदम फटाफट बनवून तयार होते. कोणी पाहुणे वगैरे जर येणार असेल तर अशी पटकन भाजी बनवून तयार होते ही. बघा मस्त अशी आपली भाजी इथे झालेली. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये पाणी पण तुम्ही घालू शकतात, पण अशी छान कोरडी मस्त लागते. डब्यावर देण्यासाठी मस्त असं. तर आपली भाजी बनवून तयार आहे. बघा इथे आपली भाजी मस्त अशी बनवून तयार आहे. छान मस्त अशी झालेली बघू शकता तुम्ही.
बघा इथे आपली भाजी मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. घरच्या साहित्यातच बनवून तयार होते. आता वाटाण्याचा सीझन संपत आलेला आहे, म्हणून मग मी इथे फ्लावर वाटाण्याची भाजी केलेली आहे. तुम्ही ही डब्यावर देऊ शकता, खूप चविष्ट लागते. आणि जर तुम्हाला जर आवडले असतील व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.